श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्च महिन्यामध्ये होळी हा सण साजरा केला जातो. ज्यावेळेस फाल्गुन पौर्णिमा असते त्यावेळेस हुताशनी पौर्णिमा म्हणजेच होळी हा दिवस साजरा केला जातो. आता पौर्णिमा तिथीचा जो प्रारंभ आहे तर तो 13 मार्चला गुरुवारी प्रारंभ होणार आहे सकाळी 10:36 आणि पौर्णिमा तिथीची समाप्ती ही 14 मार्चला म्हणजे शुक्रवारी दुपारी 12:25 होणार आहे. अशा स्थितीत उदया तिथीनुसार आपल्याला पौर्णिमा ही 13 मार्चला साजरी करायची आहे आणि याच दिवशी होळीचा सण देखील आपल्याला साजरा करायचा आहे. हुताशनी पौर्णिमा हा आपल्या हिंदू धर्मातील अनन्यसाधारण महत्त्वाचा दिवस असतो, कारण या दिवशी आपण होळी साजरी करत असतो. होळीमध्ये अनेक प्रकारच्या नकारात्मक शक्ती, वाईट दोष आणि इडापिडा आपण नष्ट करत असतो. होळी हा जो दिवस आहे तर तो असत्यावरती सत्याचा विजय, त्याचबरोबर अधर्मावरती धर्माचा विजय म्हणून ओळखला जात असतो. हुताशनी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी, भगवान विष्णूंची उपासना करायची असते आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंचं जे एक स्वरूप आहे ते सर्वांनाच माहीत आहे, ते म्हणजे नृसिंह अवतार. तर त्या अवताराची या दिवशी देखील पूजा केली जाते आणि आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये असणारे सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी, इडापिडा दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी असा हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला एक नारळाचा अत्यंत प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. होळीच्या दिवशी सर्वांनाच माहीत आहे की होळीची जी रात्र असते तर ती अनेक प्रकारच्या तंत्र, मंत्र आणि साधनेसाठी खूप उपयोगामध्ये येत असते. आणि जे लोक बघा तंत्र मंत्र करतात तर ते त्यांची जी साधना आहे तर ह्या रात्री करीत असतात. तर आपल्याला आपल्या घरातील ज्या काही वाईट बाधा, इडापिडा, कष्ट, संकटे, दुःख, अडचणी आहेत तर ते दूर करण्यासाठी या दिवशी आपल्याला काही छोटे छोटे उपाय देखील करायचे असतात. यामध्ये जर तुम्हाला सतत आजार होत असेल, तुम्ही सतत आजारी पडत असाल, घरातील कोणताही व्यक्ती असेल तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्या अंगाला उटणं लावायचं आहे. त्यानंतर ते उटणं थोडंसं सुकलं की त्यानंतर शरीराचं सर्व उटणं काढून घ्यायचं आहे, त्याची एक गोळी तयार करायची आहे आणि हे उटणं ज्यावेळेस संध्याकाळी आपण होळी पेटवत असतो त्या पेटत्या होळीमध्ये तुम्हाला हे टाकून द्यायचं आहे, जेणेकरून आपल्या ज्या शरीराची नकारात्मकता आहे तर ती सर्व नष्ट होत असते. त्याचबरोबर या दिवशी महिलांनी आपले केस चुकूनही रिकामे सोडू नये.
त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन हे आवर्जून करावं. या दिवशी होळीला पुरणाचा नैवेद्य हा आवर्जून अर्पण करावा, जेणेकरून वर्षभर आपल्या घरामध्ये गोडी निर्माण राहील. जी काही वाईट शक्ती, इडापिडा असेल तर ती दूर करण्यासाठी ह्या दिवशी होळीमध्ये काही वस्तू ज्या आहेत तर त्या जाळल्या जातात. त्यामध्ये मग तुम्ही खोबरं, त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला गोमती चक्र, कवड्या, त्याचबरोबर गहू, हरभरे, बतासे ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या होळीमध्ये अर्पण करायच्या असतात. होळीला प्रार्थना करायची असते की माझ्या घरातील जे काही दुःख, दोष, अडचणी आहेत तर ते दूर कर. आणि त्याचबरोबर हा जो एक उपाय आहे नारळाचा तर तो आपल्याला करायचा आहे. तर आता हा उपाय कसा करायचा याची आपण माहिती घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्यावरती, घरावरती भरभरून कृपा होईल. तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला होळीच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे. नारळाला होळीच्या दिवशी किती महत्त्व असतं हे सर्वांनाच माहीत आहे की प्रत्येकजण होळीमध्ये नारळ हा अर्पण करत असतो, कारण नारळामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद असते. तर आता हा उपाय आपण कशासाठी करत आहोत बघा, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरीही तुमच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, तुमच्यावरती खूप कर्ज झालेलं आहे तरीही तुम्हाला त्या कष्ट करूनही कर्जातून तुम्हाला मुक्तता मिळत नसेल, घरामध्ये पैसा जो आहे तर तो येत नसेल, आलेला पैसा टिकत नसेल, सतत तुम्हाला पैशांच्या संबंधित अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतील, सतत तुम्हाला कामांमध्ये अडथळे येत असेल, त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये काही जर इच्छा असेल, धनप्राप्ती, कर्जमुक्ती, नोकरी संबंधित, प्रमोशन संबंधित काही जर तुमच्या इच्छा असतील, त्या इच्छा तुमच्या पूर्ण होत नसेल, तर ह्या ज्या काही तुमच्या अनेक समस्या आहेत तर त्या सर्व समस्यांसाठी तुम्हाला हा जो नारळाचा एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे ते बघा. सर्वात प्रथम तुम्हाला हा उपाय होळीच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. अगदी पौर्णिमा लागली की त्यानंतर दिवसभरात कधीही तुम्ही हा उपाय करू शकतात किंवा रात्री जरी तुम्ही केला तरीही चालेल. तर आता काय करायचं आहे, ह्या उपायासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ घेत असताना त्याला शेंडी असावी, जटावाला नारळ जो असतो तर तो तुम्हाला व्यवस्थित घ्यायचा आहे. जर ऑलरेडी पूजामध्ये वापरलेला नारळ तुमच्या घरामध्ये असेल तर असा नारळ घेऊ नका. पूजेमध्ये न वापरलेला नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. त्यामुळे एखादा विकत तुम्ही नारळ आणला तर अतिशय उत्तम राहील. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, कलावा सर्वांनाच माहीत आहे. कलावा ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो बघा, तर रक्षासूत्र तुम्हाला घ्यायचं आहे आणि तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात, काहीच अडचण नाही. फक्त जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. उपाय करत असताना तो श्रद्धेने, विश्वासाने आणि भक्तीने करायचा असतो, त्यावेळेसच आपल्याला त्याचे जे फायदे आहेत तर ते बघायला मिळत असतात. सर्वात प्रथम तुम्हाला नारळ घ्यायचा आहे, देवघरासमोर एक छान दिवा लावून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. नंतर हा जो नारळ आहे तर तो तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरायचा आहे आणि नारळ हातात ज्यावेळेस आपण धरत आहोत तर त्यावेळेस त्याची जी शेंडी आहे तर ती देवांकडे करायची, नारळाकडचा जो भाग आहे तर तो आपल्याकडे करायचा. अशा पद्धतीने दोन्ही हातांमध्ये तुम्हाला हा नारळ धरायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला ऋणमुक्ती नृसिंह स्तोत्र या स्तोत्राचं तुम्हाला 21 वेळेस पठण करायचं आहे. 21 वेळेस पठण झालं की त्यानंतर हा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे आणि जो लाल कलरचा आपण धागा घेतलेला आहे बघा, तर संपूर्ण घरामधनं फिरत असताना आपल्याला या नारळावरती तो धागा 7 वेळेस गुंडाळायचा आहे. तुमचं हॉल, त्याच्यानंतर किचन, बेडरूम, संपूर्ण घरातून नारळ फिरवायचा, 7 वेळेस धागा त्याला गुंडाळायचा आहे फिरवत असतानाच आणि मनातल्या मनात भगवान विष्णुदेवांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जे काही कर्ज असेल, दुःख असेल, दारिद्र्य असेल तर ते सर्व दूर करा, पैशांच्या ज्या काही अडचणी असेल तर त्याही दूर करा आणि त्यानंतर हा नारळ तुम्हाला देवघरासमोर ठेवायचा आहे. यानंतर ज्यावेळेस रात्री आपण होळी पेटवणार आहोत तर होळी पेटवल्यानंतर तुम्हाला हा नारळ घ्यायचा आहे आणि त्या होळीमध्ये तो अर्पण करायचा आहे, म्हणजेच होळीमध्ये तो तुम्हाला जाळून टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा नारळाचा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. या उपायाने सर्व कामामध्ये तुम्हाला यश मिळेल, कर्जमुक्ती होईल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, घरातील गरिबी जी आहे तर ती कायमची संपून जाईल. असा हा प्रभावी उपाय तुम्ही नक्की होळीच्या दिवशी करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा चांगला अनुभव येईल. तर हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.